हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो गुड मॉर्निंग, झाली सकाळ असं म्हणतात, नवीन सकाळ नवीन स्वप्न असं तसं, पण बायकांचं मात्र तसं नसतं. नवीन सकाळ पण कामं मात्र तीच तीच, नाही का? सो माझीही सकाळ ही अशी सकाळच्या स्वयंपाकापासूनच होते दररोजच. सो आणि आरोहीचं आज काय झालं होतं, म्हणजे सकाळी उठली ना तशी मम्मा काय भाजी देते. माझा प्लॅन होता फुलगोबी करायचा, पण नाही, मला भेंडी पाहिजे. मी म्हटलं फारच छान, पण भेंडी पाहिजे आणि मसाल्याची पाहिजे. मी म्हटलं नाही गं बाई, शक्यच नाही, कसं होईल बरं अगदी आयत्या वेळेवर मसाला भेंडी. सो बोलली काहीही कर तू, पण मी जेवणार नाही, खूप दिवस झाले तू मसाला भेंडी दिली नाही, शॉर्टकटच देत असते. मी म्हटलं ठीक आहे, मी इथे मसाला भेंडीच बनवते आहे, पण तीही शॉर्टकट. काही नाही, फक्त बघा कांदे आणि भेंडीनं मी अशी अर्धवट चिरून घेतली डायरेक्टली आणि मस्त परतून घेतली. आणि त्यामध्ये आता तिखट, हळद, मीठ, सोबत जिरेपूड, धनेपूड, थोडासा मसालाही घातला. आणि मी ना म्हणजे जेव्हा काय लसूण अद्रकची पेस्ट केली त्यामध्ये खोबरंही भरपूर घातलं होतं, त्यामुळे खोबरं म्हणजे आलंच यामध्ये. आणि मसाला भेंडीसाठी मी कसं खोबरं पुन्हा थोडीशी तीळ घेते, कधी तीळ घेते कधी नाही घेत, पण त्यामध्ये शेंगदाणे घेते. सो म्हणून जे आहे मी काय करणार आहे आता शेंगदाण्याची पूडही यामध्ये ॲड करते अशीच वरून. बघा म्हणजे मसाला भेंडीला छोटे छोटे काप देऊन त्यात आपण बऱ्याचदा म्हणजे मसाला भरून वगैरे भाजी करत असतो, पण अशीही तुम्ही शॉर्टकट केली ना त्याला भरपूर मसाला लागतो आतून बाहेरून, आणि त्यामुळे ना टेस्ट अगदी मसाला भेंडीसारखीच येते. मी अशी भाजी अधूनमधून फक्त आरोहीसाठी जेव्हा करायची असते ना तेव्हा करत असते. आरोही खूप खुश होऊन जाते, तिला तिच्या आवडीची भाजी मिळते आणि माझीही बरीच म्हणजे बरीच मेहनत वाचते. आणि खरंच म्हणजे प्रत्येकच वेळेस हार्डवर्क करायची काहीही गरज नसते बरं का, थोडंसं स्मार्ट वर्क करूनही आपण म्हणजे जास्तीचं काम अगदी थोडक्यात आटपू शकतो. आरोहीला बाय केल्यानंतर म्हणजे पुन्हा एकदा गॅलरीत येऊन जोपर्यंत तिची बस जात नाही तोपर्यंत जे आहे तिला हाय बाय करणं चालूच असतं. आणि तिला तसं आवडतं, म्हणजे तिने मला सांगितलेलंच आहे तसं, मी माझी बस जाईपर्यंत मम्मा तू जायचंच नाही. मग मलाही एक म्हणजे छोटासा ब्रेक मिळतो, कारण बघा ना उठलं तेव्हापासून आपण थोडी फ्रेश नाही झाले की लगेच कामाला झोंपायचं आणि सतत काम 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 चालू असतं. त्या अर्धा पाऊण तास तर म्हणजे तारेवरची कसरत असते असं म्हटलं तरी चालेल, कारण मग स्वयंपाक करा, नाश्ता करा आणि आरोहीला वेणी वगैरे घालून द्यावं लागते, बऱ्याचशा गोष्टी असतात.
सो त्यातूनही मला एक मस्त छोटूसा ब्रेक मिळतो आणि सोबत असते माझ्या प्लांटची. आणि फक्त माझं गार्डनच नाही तर समोरही बघा म्हणजे किती सारी हिरवळ आहे. आणि आता ना हे मोठे मोठे जे तुम्हाला प्लांट्स म्हणजे ट्री दिसत आहेत ना, यावर इतके सुंदर छोटे छोटे लाल फुलं म्हणजे पूर्ण लाल फुलांनी बहरलं आहे ते प्लांट, त्यामुळे सॉरी ट्री झाड <laughs> आणि इतकं सुंदर दिसत आहे की कायच सांगू तुम्हाला. बरं चला, आरोहीचं तर आटोपलं, पण आता ना रात्रीच्या तीन पोळ्या होत्या, सो त्याचा चिवडा मी इथे बनवलेला आहे. आरोहीचे पप्पा मॉर्निंग वॉकून आले की त्यांना इतकी भूक लागते ना की ते म्हणजे पटकन दे पटकन दे असं त्यांचं चालू असतं. त्यामुळे मला म्हणजे आता टाईम माहीतच आहे ना की इतके इतके वाजता येतील, सो त्याआधी मी नाश्ता वगैरे म्हणजे जो काही बनवायचा असेल तो बनवून ठेवत असते. सो आम्ही मस्त ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर आज बनवायची आहे मला वांग्याची भाजी. नाश्ता झाला की मी लगेचच थोडंफार क्लिनिंग करते आणि स्वयंपाकाला सुरुवात करून देत असते, कारण आई ना म्हणजे त्यांच्या आवडीचं काही असेल तरच नाश्ता करतात. पोहे खाल्ले की त्यांचं पोट दुखतं, असं फोडणीचा चिवडा वगैरे फोडणीच्या पोळ्या म्हणजे शिळं त्या काही खातच नाहीत, त्या फक्त कधीतरी अप्पे किंवा इडली डोसा असं काहीतरी छान असेल तरच नाश्ता करतात. सो त्यामुळे स्वयंपाक मला लवकर आटपावा लागतो. आणि तुम्हाला आता हे दिसतंय ना, सो हे आहे बाजरीचं पीठ जे मी रात्रीच भिजायला घातलं होतं आणि कालच्या व्हिडिओत I think तुमच्यासोबत ते तेवढं क्लिप मी शेअरही केली होती. सो आता मी छान आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि आता जे आहे मला इथे करायचे आहेत बाजरीच्या खारोड्या म्हणू शकता, वड्या म्हणू शकता, कोणी काय शांगाडे सांगडे समथिंग काहीतरी असतं ते ते म्हणतात, पण आमच्याकडे बाजरीच्या खारोड्याच म्हणतात. सो हे एक किलो पीठ रात्रभर भिजलं, त्यामुळे मस्त फर्मेंट झालं. आणि हा जो गंज दिसतोय माझ्या हातात, या गंजाने मोजलं ना तर हा एक गंज आणि अर्धा गंज असं एवढं ते पीठ आहे. म्हणून मी काय करते आहे, तेवढंच पाणी इथे गरम व्हायला ठेवत आहे. म्हणजे तुम्ही ज्या भांड्याने हे पीठ मोजाल ना त्याच भांड्याने जे आहे तुम्हाला पाणी घ्यायचं आहे.
आणि हे पीठ मी रात्रीलाच भिजायला ठेवलं होतं, मस्त फर्मेंट झालं. आणि जितकं पीठ आहे ना, म्हणजे तो दुसरा गंज जो तुम्हाला दिसला ना त्या मापाने तो गंज मी दीड ग.
वाटीनं मोजा किंवा मग ग्लासने किंवा असं गंजाने. सो सेम सेम प्रमाणात पाणी इथे मी उकळायला ठेवलेलं आहे. आणि झालं काय, ते उकळायला ठेवलं आणि त्याआधी मी इथेच ताक वगैरे मठ्ठा केला होता, सो तो पीत बसली होती. त्यानंतर ते काम करायला गेली आणि दार उघडं असल्यामुळे ना मस्त हवा खेळती होती आणि जरा जास्तच होती, त्यामुळे की कशामुळे माहीत नाही हा ग्लास अचानक खाली पडला. मी तर किचनमध्येच होती, येऊन पाहते तर ग्लास फुटला. आणि हा ग्लास माहीत आहे का, मी कालच मार्केटमध्ये घे मार्केटमधनं घेऊन आली होती. काल शुक्रवार बाजार होता आमच्या इथला आणि हा ग्लास दिसला एका ठिकाणी, एक द्यायलाही तयार नाही. सो मी दोन पेअर म्हणजे पेअर घेऊन आली, साठ रुपयाला दोन असे. आणि ते आजोबा एटीला म्हणत होते, एटीवरनं ते काहीतरी सेवन्टीपर्यंत आले. मग मी त्यांना म्हटलं आणखी कमी करा, म्हणजे बार्गनिंग करून करून हे ग्लासेस मी घेऊन आली, कारण मला प्रचंड आवडले होते. छान त्याला हँडल वगैरे होतं. आणि मी नेहमी तुमच्यासोबत आता उन्हाळा आहे म्हटलं काही ना काही ड्रिंक जे आहे मी शेअर करतच असते. सो त्याला छान दिसेल असं तसं इमॅजिन मी तिथे केलेलं आणि घेऊन आली. आणि आजचा पहिलाच दिवस मी यूज करते म्हटलं आणि असं काहीतरी झालं आणि तो ग्लास फुटला आणि माझे तीस रुपये गेले पाण्यात. पाण्यात नाही म्हणता येईल, डस्टबिनमध्ये गेले. पण मला हा ग्लास इतका आवडला होता आणि ते आजोबा म्हणजे इतकी बार्गनिंग करून पैसे सोडायला तयार नव्हते ना, तर मी म्हणजे अशी तिथे अडूनच बसली, द्या द्या द्या, कारण मला माहीत होतं मार्केटमध्ये गेलो ना आपण तर हे जास्तीत जास्त पन्नासचे दोन वगैरे मला मिळतील, कारण यापूर्वीही मी बघितलेला, कारण मला ते हँडल असल्यामुळे ते मला खूप अट्रॅक्ट करत होते. अकोल्यामध्ये मी एक दोन ठिकाणी बघितलं होतं, पण एक्स्ट्राचं सामान असलं की मग अशा काचेच्या वस्तू घेऊन यायला जरा जड जातात, सो मी स्किप केलं होतं ते. पण आता इथे दिसलं तर म्हटलं ठीक आहे, आपण पन्नासला दोन बघितले होते, पण या आजोबांना अकोल्याहूनच जे काही आहे सामान घेऊन यावं लागतं, मग त्यांची मेहनत वगैरे ते सर्व धरून जे आहे म्हटलं साठ ठीक होतात, म्हणून मी बरोबर पूर्ण कॅल्क्युलेशन करून त्यांना साठ रुपये दिलेत. पण तरी तो काही ग्लास मला परवडला नाही बघा, पहिल्याच यूजमध्ये तो फुटला. पण चला, एवढी सोबत असेल बहुतेक त्याची, दुसरा आहेच माझ्या सोबतीला. आणि चला आता पुन्हा जे आहे आपल्या कामाला लागूयात. बघा पाणी इथे अगदी खळखळखळ असं उकळून घेतलं आहे मी आणि त्यातलं ना आता थोडंसं पाणी जे आहे वेगळं काढते आहे. थोडंसं म्हणजे दोन ग्लास पाणी मी वेगळं काढलं, कारण कमी झालं की आपण ॲड करू शकतो, पण जास्त झालं की मात्र भरपूर वेळ ते शिजवू द्यावं लागतं. सो चला इथे बघा मी काय काय साहित्य घेतलं. इथे मी दोन मोठे जे आहे लसणाचे गाठे निवडून घेतले, त्यानंतर पंधरा जे आहे हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडंसं त्यामध्ये जिरं घालून मस्त बघा वाटण घालून घेतलं. आणि या गरम पाण्यामध्ये आता ते वाटण मी इथे टाकते आहे. आणि तुम्हाला ना इतका तामझाम नसेलही करायचा ना तर तुम्ही फक्त जे आहे दोन चम्मच लाल तिखट जरी टाकलं ना, म्हणजे लसूण वगैरे हिरव्या मिरच्या नसल्या तरी चालतात. त्यानंतर मी बघा वाटीभर मस्त तीळ घातला आणि अर्धी वाटी जे आहे ब मीठ घातलं. अगदी म्हणजे बरोबर होऊन जातं बरं का मीठ, म्हणजे जास्त नाही आणि कमी नाही. तुम्ही कमी खात असाल तर तुम्ही कमी करू शकता, पण जास्त तर अजिबात घालू नका, म्हणजे मग खारट होईल. आणि त्यानंतर मी भरपूर कोथिंबीर मस्त बारीक चिरून त्यामध्ये घातली. आणि आता हे फक्त पाच मिनटं जे आहे आपल्याला मस्त ढवळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये जो चीक आपण तयार केलेला आहे बाजरीचा, तो आता यामध्ये वरून घ्यायचा आहे. वरून, हां, आमच्याकडे वरून घेणं असंच म्हणतात बरं का, म्हणजे ढवळून घ्यायचं आहे. गाठा पडायला नको म्हणून थोडं थोडं पीठ त्यामध्ये असं टाकते आहे आणि एका हाताने जे आहे ते ढवळून घेते आहे. तुमच्या मदतीला कोणी असेल ना तर खरंच फारच छान लागतं. कोणीतरी मदतीला असलं ना तर काम जरा सोपी होतं, म्हणजे तो व्यक्ती ते सारण त्यामध्ये टाकतो आणि आपण जेव्हा ढवळतो ना तर तेव्हा एकही गाठ पडत नाही आणि अगदी प्रॉपर होऊन जातं. मी थोडं थोडं टाकल्यामुळे माझ्या म्हणजे माझ्या ह्याच्यात पण काही गाठी वगैरे काही पडल्या नाही आणि मस्त असं ते काय म्हणतात त्याला वरल्याही जात आहे. आणि हे पूर्ण जे आहे तयार करायला ना मला जवळपास म्हणजे तीस ते चाळीस मिनटं लागलेच असतील, कारण म्हणजे मी अगदीच हाय फ्लेमवरही नाही केलं आणि लो फ्लेम मीडियमपेक्षा जास्त फ्लेमवर जे आहे मी हे सर्व जे आहे मस्त शिजवून घेतलं. बघा आणखी पातळच आहे, हे आपल्याला छान घट्टसर करायचं आहे, तरच जे आहेत त्याच्या ज्या वड्या आहेत किंवा खारोड्या आहेत व्यवस्थित पडतात. थोडा वेळ म्हणजे टाईम टेकिंग प्रोसेस आहे ही, पण म्हणजे खूपच काही मेहनत करत बसायची गरज नसते, फक्त अधूनमधून येऊन त्याला ढवळत राहायचं. आणि बघा आता मस्त असं घट्टसर झालेलं आहे आणि आत्ता जे आहे ते मी काढून ठेवते आहे. आणि याचा स्मेल तर इतका छान येत होता की कायच सांगू, म्हणजे असं वाटत होतं आत्ता प्लेटमध्ये घेऊन खाऊन घेऊ की काय. खूप मस्त स्मेल येतो बाजरीचा. आणि त्यात थोडं जिरे, थोडं मी जिरेपूडही टाकलं होतं, मी सांगायला विसरले. सो जिरेपूडमुळे वगैरे मस्त स्मेल येत होता. आणि आता या मोठ्या गंजातून मी एका छोटंसं टोपलं आहे माझ्याकडे स्टीलचं, त्यामध्ये काढून घेते आहे, कारण ना म्हणजे त्याला पूर्ण थंड करून घ्यायचं असते आपल्याला, नंतरच वड्या घाला म्हणजे आपण घालू शकतो, नाही तर हात भाजणार ऑब्वियसली. आणि हे थंड व्हायला कमीत कमी अर्धा तास तरी घेतं. आणि गंजात जर ठेवलं असतं तर गंज मोठाही होता, पण तो खूप गरम होता, त्यामुळे वेळ लागला असता. म्हणून मी या छोट्याशा पात काय टोपल्यामध्ये जे आहे हे जे मिश्रण आहे ते काढून घेत आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर जे आहे मी त्याच्या वड्या बनवायला घेतल्या. अगदी इझीच आहे, जशा आपण मूग वड्या वगैरे टाकतो ना अगदी तशाच आहे. पण मूग वड्या कशा टाकताना आपण खूप छोट्या छोट्या घालतो, कारण भाजी करायची असते, पाण्यात त्या फुलतात, खूप मोठ्या मोठ्या होतात. सो आपल्याला छोट्या छोट्याच हव्या असतात आणि त्यामुळे त्या छोट्याच घालतो. पण खारोड्यांचं असं नसतं, तुम्ही मोठेही टाकू शकता, कारण तसंही सुकल्यावर त्यांचा आकार छोटाच होतो आणि आपल्याला त्या काय म्हणजे कच्च्याच खायच्या असतात किंवा मग भाजायच्या किंवा तळायच्याच असतात, त्यामुळे त्या मोठ्याही घातल्या ना तरी चालतात. आणि ऊन असं होतं ना काय सांगू तुम्हाला, कारण मी ना म्हणजे स्वयंपाक वगैरे सर्व आटपून जवळपास अकरा साडे अकरा वाजले होते मला वर यायला, ह्या वड्या घालायला.
वाजले होते बारा, त्यामुळे मस्त स्वतःला भाजूनच घेतलं मी असं म्हटलं तरी चालेल. आणि आज ना म्हणजे भरपूर महिन्यानंतर म्हटलं तरी चालेल, पप्पा पारसला आले होते आणि आईने त्यांच्यासोबत काही माझ्यासाठी खाऊ पाठवला होता. सो त्यामुळेच ते आले खरं तर, नाहीतर येतात आणि जातात तरी म्हणजे त्यांच्याकडे वेळ नसतो बऱ्याचदा. सो त्यामुळे ते मला सांगतच नाहीत मी रागवतील वगैरे वगैरे म्हणून. पण आज आईने आवर्जून त्यांना सांगितलं होतं की नाही ताईकडे जा आणि हे हे सामान घेऊन जायचं आहे. चला काय पाठवलं ते तुम्हाला दाखवते. मी आईला म्हणजे बरेच दिवसापूर्वी ना विचारलं होतं, आई मला चिकाच्या कुरड्या खूप घालाव्याशा वाटत आहेत, दरवर्षी आईचं देत असते, पण मी म्हटलं यावर्षी मी स्वतःच घालून पाहते, पाहू जमलं तर जमलं, फसला तर फसला प्रयत्न, एक किलो गहूच तर वाया जातील, फक्त एक किलोच्याच आधी ट्राय करते. पण आई बोलली नाही बाळा, मी असल्यावर तू त्रास करून घेऊ नको, कारण चिकाच्या कुरड्यांचा किती तामझाम असतो ते तुम्हाला चांगलंच माहीत आहे.
सो मी कि नाही नाही बोलले तरीसुद्धा आईने चिकाच्या दोन किलोच्या कुरड्या नंतर काय काय आहे पुढे दाखवतेच मी तुम्हाला. पण पप्पांना घाई होती, पप्पा निघाले होते आणि तो आईचा डबा वगैरे होता. सो पप्पांचं चालू होतं कशाला देते डबा रिटर्न, आमच्याकडे आहे ना, तुला भरायला कामात येईल. पण तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे किती सारे डबे आहेत की त्याला मीच कंटाळले आता. पप्पांना इतकी घाई होती पण मुलं काही ऐकायला तयारच नाही. पिहूचं चालू होतं, नाही आजोबा तुम्ही माझी सायकलच बघितली नाही, तुम्ही हेच बघितलं नाही, तेच बघितलं नाही. आणि पप्पा गाडीवर बसत होते आणि मुलं त्यांना पुन्हा उतरवत होते. आणि पिहू तर मागेच लागला होता अगदी की मला तुमच्यासोबत यायचं असं तसं. पण त्याची एक्झाम चालू आहे, सो पप्पांनी त्याला प्रॉमिस केलं की नऊ तारखेला बाळा मी तुला घ्यायला येतो, नंतर तू माझ्यासोबत येशील असं तसं. आणि तेव्हा कुठं तो ठीक आहे आजोबा, पण म्हणजे प्रॉमिस घेतलं त्यांनी की तुम्ही मला घ्यायला यायचंच म्हणून. आणि नंतरच मुलांनी पप्पांना सोडलं. चला तर आता आलेली आहे मी वर, म्हणजे काय कंडिशन आहे काय नाही माझ्या खारोड्यांची पाहायला. आणि म्हणजे आता जवळपास साडेपाच वाजून गेले होते आणि सूर्य अस्ताला आला होता, त्यामुळे ना असं मस्त दिसत होतं सर्वीकडे, आभाळही खूप सुंदर आणि सर्वीकडे हिरवळ वगैरे. एकदा असं टेरेसवर आलं ना खरंच खाली जायचं मनच होत नाही, असं वाटते इथेच बराच वेळ घालवावा घालवावा. सो त्यामुळे ना मी बराच वेळ थोडीशी वॉकिंग वगैरे केली. आणि बघा आता माझ्या खारोड्याही इथे बऱ्यापैकी जे आहे वाळून झालेल्या आहेत आणि टेस्टही म्हणजे खूपच छान झाली होती. सर्व अगदी व्यवस्थित झालं होतं. आणि आणखी त्या अशा मस्त करून करून अशा झालेल्या नाही आहेत, इतक्या अशा वाढलेल्या नाहीत, कारण बाजरीच्या खारोड्या वाळायला कमीत कमी चार दिवस मस्त कडक उन्हात घालाव्याच लागतात. आणि हा तर पहिलाच दिवस आहे, आणखी दोन तीन दिवस जे आहे मला याला उन्हात सुकू द्यायचं आहे. आणि त्यानंतर त्या मस्त कच्च्या खा, तळून खा, भाजून खा, कशाही खा, अगदी मस्तच लागतात. सूर्यास्ताचा इतका सुंदर व्ह्यू दिसत होता की खाली जावंसं वाटत नव्हतं, पण काय करणार. चला आता पटपटपट माझ्या वड्या गोळा करते आणि खाली जाते. पुन्हा आता मला पिहूला ट्युशनवरनं घेऊन यायचं आहे. त्यानंतर ते आपलं झाडू पोछा, पुन्हा दिवे लावायचे आहेत. बरीचशी कामं असतात संध्याकाळीची आणि ती सर्व बाकी आहेत.
चला आता दाखवते आईने काय काय पाठवले पाठवलं आहे ते. सो इथे आहेत गव्हाच्या मस्त चिकाच्या कुरड्या, मला फार आवडतात आणि माझी इच्छा होती बघा यावर्षी का करते मी स्वतःहून, पण आईचं चालू होतं नाही तू करू नको, तुला त्रास होईल. मी म्हटलं तुला पण तर त्रास होतोच ना. तर बोलली आता मला सवय आहे आणि माझ्या घरच्यासाठी कर करतेच ना मी, सोबत तुझ्याही करून देईल, पण तू असा वेगळा त्रास काही करून घेऊ नको, जोपर्यंत माझ्याच्याने होते तोपर्यंत तरी मीच तुला पाठवेल म्हणून, कारण गव्हाच्या कुरड्यांचा खरंच बराचसा तामझाम असतो. चला गव्हाच्या कुरड्या
तर पाठवल्या. सोबत ना पिहूला माझ्या ज्या आपल्या तांदळाच्या कुरड्या किंवा चकल्या वगैरे असतात ना त्या फार आवडतात. सो आई अशाच प्रकारे ना तांदूळाच्या कुरड्या करून पाठवायची आणि त्याला भरपूर मेहनत लागते. सो मी असाच एक व्हिडिओ बघितला होता. सो आईला सांगितलं त्याचं म्हणजे कुरड्या वगैरे करत बसल्यापेक्षा ना तू अशा भरभरभर चकल्या टाक आणि त्याच पाठव, चव तर सेमच असते, फक्त रूप तेवढं चेंज होईल. सो आईने यावेळेस तसंच केलं, मस्त तांदळाच्या चकल्या पाठवल्या. आणि हे पडी पापड आहेत बघा, चिकाचेच आहेत बहुतेक, गव्हाच्या, आणि इतके टेस्टी होते ना, एक खाल्ल्यानंतर माझ्या त्यांनी राहवल्याच नाही आणि भरपूर खाल्लेत मी. त्यानंतर डबे वगैरे शोधले, जे डबे रिकामे होते त्यामध्ये ना मी असे पॉलिथिनसहितच ठेवत असते, कारण म्हणजे जेव्हा केव्हा मला डबा वगैरे घासायचा असतो तर यात यात काढ त्यात काढ ते तामझाम मला करत बसावं लागत नाही. आणि इथे मी तुम्हाला हे माझे डब्बेच दाखवत होती, बघा किती सारे डबे आहेत. आजचा दिवस म्हणजे विचारूच नका, सतत काम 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 असाच गेला, थोडंही अशी बसायला फुरसत मिळाली नाही. फक्त पप्पा आले ना तेवढा जो आहे माझा मस्त हॅपी टाईम होता, म्हणजे पूर्ण थकवा वगैरे निघून गेला पप्पासोबत, फक्त काय ते दहा मिनटं घालवले असतील, पण मी खूप फ्रेश झाले. आणि आता ना माझा स्वयंपाक वगैरे तसा सर्व बनवून झालेला आहे, पण उद्या आहे गुढीपाडवा, सो त्यासाठी जे आहे मी पुरण आता बनवायला ठेवलेलं आहे. कारण म्हणजे सणाच्या दिवशी कसं सणाचा स्वयंपाक, त्यानंतर पूजा, हे ते ते भरपूर गोष्टी असतात, त्यामुळे मी पुरण जे आहे बऱ्याचदा आदल्या दिवशी शिजवून ठेवत असते. सो इथे पुरणाची डाळ इथे मी शिजायला ठेवली आणि सोबतच आता आईने इतकं काही पाठवलं, सो टेस्ट करणं तर बनत आहे नाही का, सो टेस्ट करायचं आहे म्हणून बाजूला कढई ठेवली. आणि चला हे आता मस्त मी तळते आणि एन्जॉय करते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि लाईक करा.
बाय, टाटा.